तिरंगा कोणा?
तिरंगा कोणा?
तिरंगा कोणा? कोण म्हणस भगवा आमना, कोण म्हणस भगवा आमना, कोण म्हणस निळ्या आमना, कोण म्हणस हिरवा आमना. मग सांगा भाऊ तिरंगा कोणा?
वा.
मग सांगा भाऊ तिरंगा कोणा?
वा वा वा.
उच्चा आपला झेंडा उच्चाच राहू द्या, उच्चा आपला झेंडा उच्चाच राहू द्या, भारत मायना मान खाले नका होऊ द्या.
वा.
रंग रंगण्या लढाया करू नका भाऊ सोनी, रंग रंगण्या लढाया करू नका भाऊ सोनी, भारत माय दुखीशी तिले समजाय कोणी. दुःख तिना अंतरमा कितला दिन थी, दुःख तिना अंतरमा कितला दिन थी, आणि हिरवा शालू रंगत ना कसा नेशी ती.
वा वा.
लेकरेसले देखीसन हिरत तिन बयस, लेकरेसले देखीसन हिरत तिन बयस, दुश्मन असले हसवस कसा आपले कयस. लढणं हुई तुमले सीमावर लढा, लढणं हुई तुमले सीमावर लढा, आणि कौतुक वाटे भारत मायले असं काम करा, कौतुक वाटे भारत मायले असं काम करा. जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय हिंद.